तर नमस्कार, आपल्याला आज बनवायचे साबुदाण्याच्या पापड्या. पाणी उकळायला ठेवलेले आहे. पाण्याला काही उकळी नाही आली अजून. साबुदाणे रात्रीच भिजवायला ठेवलेले आहेत. साबुदाणे पण चांगले भिजलेत. तू त्या दिवशी पण तसंच केलं होतं. तर पाण्याला उकळी आली ना, मग साबुदाणे पाण्यात टाकून द्यायचे आणि मस्त साबुदाण्याच्या पापड्या करायच्यात. एका ताईंची ऑर्डर आहे साबुदाण्याच्या पापड्यांची, 1 किलो आहे की नाही? तर पाण्याला उकळी आलेली आहे. आता आहे ना हा साबुदाणा टाकू आपण. साबुदाण्याला चांगला मोकळा करून घ्यायचा. साबुदाणे चांगले भिजलेले आहेत. तर आता घेऊ टाकून साबुदाणे. तर साबुदाण्याला आपल्याला आहे ना आता चांगला शिजवून घ्यायचा आहे, चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, आहे की नाही? तर आपल्याला साबुदाणा चांगला आता आहे ना शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट झाला पाहिजे. त्याच्यानंतर आपण हा बटाट्याचा किस केलेला आहे, बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. नंतर हा बटाटा त्यामध्ये टाकायचा आहे. पण पहिल्यांदा साबुदाणा चांगला शिजून द्यायचा आहे आणि मग साबुदाण्याला असं हलवत राहायचे सारखं अधूनमधून, नाही तर मग साबुदाणा परत खाली चिटकन. तर साबुदाणा शिजत आलेला आहे, पण अजून बराच थोडा वेळ बाकी आहे अजून, आहे की नाही? अजून थोडा शिजून द्यायला लागेल, त्यानंतर मग बटाटा टाकायचा आहे. तर अशा पद्धतीने ना आपलं साबुदाणा पापडचं झालेलं आहे. आता पापड घालायला जायचेत वरती.
तर बटाटा आहे ना थोडीशी कसर ठेवलेली आहे बटाटा शिजण्यासाठी आणि याच्यामध्ये नमक टाकले आणि लाल मिरची थोडीशी कुटून टाकलेली आहे.
हे तयार झालेलं आहे आणि जातो आता पटापटा पटापटा पापड टाकतो, म्हणजे पापड सुकतील. 2-4 दिवस आभाळ येत होतं ना, त्याच्यामुळं बनवता पण नाही आलं.
तर अशा पद्धतीने पापड घातलेले आहेत. आता पाहू कधी सुकतायत. टाकताना व्हिडिओ काढायला कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढता आलाच नाही. तरी दोन पोरं बसले तिथं आता. इकडे पापड सुकतायत, हवा खूप चालू आहे. तर पाहू आहे की नाही. बाबू आलेला आहे पाण्याची बॉटल घेऊन मला. मी इथंच बसले होते पापड वाळतायत म्हणून, कारण हवा चाललेली आहे, हवा चाललेली म्हणून मी इथंच बसले होते, कारण कागद वगैरे उडायला नको म्हणून. तर बाबू आलाय पाणी घेऊन, आता पाणी पिते. पापड आज काही सुकायचे नाही चांगले, ते उद्याच सुकतील.
तर अशा पद्धतीने हे पापड पहा तयार झालेले आहेत आणि पापड पॅक करून ठेवलेत आता मी, कारण त्यांना द्यायचे त्या ताईंना 1 किलो पापड आहे. तर अर्धा अर्धा किलोची एक बॅग केलेली आहे. तर खूप छान झालेत, मी तळून पण पाहिले होते, खाऊन पण पाहिले, खूप छान झालेत पापड.